शेतकरी प्रथम प्रकल्पांतर्गत आयोजित प्रशिक्षणात शास्त्रज्ञांनी दिले तंत्रज्ञानाचे धडे. राहुरी Yuva Dhyeya. Mahatma Phule कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पी जी पाटील आणि विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर श्रीमंत रणपिसे यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी विद्यापीठांतर्गत नवी दिल्ली स्थित भारतीय कृषी अनुसंधान परिषदेचा शेतकरी प्रथम प्रकल्प राबविला जात आहे. या प्रकल्पांतर्गत सोयाबीन व तूर उत्पादन तंत्रज्ञान या विषयावर कानडगाव येथे एक दिवसीय शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी कडधान्य सुधार प्रकल्पाचे प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर नंदकुमार कुटे, प्रकल्पाचे प्रमुख समन्वयक डॉक्टर पंडित खर्डे, एकात्मिक शेती पद्धती संशोधन प्रकल्पाचे मृदा शास्त्रज्ञ डॉक्टर आदिनाथ ताकटे, तूर रोग शास्त्रज्ञ डॉक्टर विश्वास चव्हाण, श्री नाना गागरे व श्री लक्ष्मण गागरे उपस्थित होते. यावेळी डॉक्टर कुटे मार्गदर्शन करताना म्हणाले की तुरीचा बाजारभाव वाढत असल्याने शेतकऱ्यांनी उत्पादन तंत्रज्ञानाचा अवलंब केल्यास तुरीच्या उत्पादनात वाढ होईल. तूर हे पैसे देणारे पीक ठरत आहे. तूर हे खरीपाचे महत्त्वाचे पीक आहे. पेरणीच्या वेळी बीज प्रक्रिया केली तर रोग येणार नाही. डॉक्टर आदि आदिनाथ ताकटे यांनी सोयाबीन उत्पादन तंत्रज्ञान या विषयावर मार्गदर्शन केले. आपल्या मार्गदर्शनात त्यांनी शेतीमधून गुणवत्तापूर्ण व अधिक उत्पादनासाठी शेतकऱ्यांनी नियोजन करणे महत्त्वाचे आहे असे सांगितले. तुरीवरील रोग व्यवस्थापन या विषयावर डॉक्टर विश्वास चव्हाण यांनी मार्गदर्शन केले. तसेच डॉक्टर अरविंद तोत्रे यांनी शेतकऱ्यांनी विकसित केलेल्या किंवा जतन केलेल्या वाणाची नोंदणी कशी करायची याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी कानडगावचे माजी सरपंच लक्ष्मण गागरे यांनी तूर व सोयाबीन आंतरपीक याविषयी मनोगत व्यक्त केले व विद्यापीठाच्या तंत्रज्ञानाचा वापर करून कशाप्रकारे कमी खर्चात जास्त उत्पादन मिळवले याविषयी शेतकऱ्यांना सांगितले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर पंडित खर्डे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर भगवान देशमुख यांनी तर आभार डॉक्टर सचिन सदाफळे यांनी मानले. कार्यक्रम कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी वरिष्ठ संशोधन सहयोगी श्री विजय शेडगे, प्रक्षेत्र सहाय्यक व राहुल कोहार्डे यांनी परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.